नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण त्रिकोणाचे गुणधर्म अभ्यासणार आहोत. त्रिकोणाच्या गुणधर्मामध्ये काय आहे की त्रिकोण म्हणजे काय असतं, तीन बाजू आपल्याला माहिती आहे, तीन बंदिस्त बाजूंनी तयार होणाऱ्या आकृतीला त्रिकोण म्हणतात. मग आता त्रिकोणामध्ये तीन कोन असतात, मग त्या तीन कोनांची बेरीज किती असते, 180 असते आणि ही वैश्विक आहे, म्हणजे त्रिकोणाच्या तीन कोनांच्या बाजूंची बेरीज ही 180च असते, त्याच्यापेक्षा कमी नसते किंवा त्याच्यापेक्षा जास्त नसते. म्हणजे प्रत्येक कोनाची बेरीज मापं वेगवेगळी असतील, काही एक कोन एक 30 अंशाचा असेल, कोणी 70 अंशाचा असेल आणि उरलेला जो आहे तो 80 मापाचा असेल, परंतु त्यांची बेरीज किती असायला पाहिजे, 180च असायला पाहिजे. हा झाला त्रिकोणाच्या तीन कोनांचा गुणधर्म. म्हणजे काय त्याची व्याख्या, कोणत्याही त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज 180 असते. त्यानंतर त्रिकोणाच्या बाह्य कोनाचा गुणधर्म. आता त्रिकोणाचा बाह्य कोन आपण इथे आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तर त्याचा आता जो गुणधर्म आहे तो काय आहे की त्रिकोणाच्या ह्या बाह्य कोनाचं जे माप असतं ते माप कोणास किती असतं, कसं असतं, तर त्याच्या दूरस्थ असंलग्न आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. म्हणजे ह्या कोन पी आणि क्यूच्या मापाची जी बेरीज असेल त्या दोघांच्या मापांच्या बेरजे एवढं हे ह्या बाह्य कोनाचे त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप एवढे असते. इथे आता बघा काय सांगितले त्यांनी हे गुणधर्म, त्रिकोणाच्या कोणत्याही बाह्य कोनाचे माप त्याच्या दूरस्थ, म्हणजे हा जो दूरस्थ आहे हा त्याला संलग्न आहे का त्रिकोणाचा, ह्या त्रिकोणातला तिसरा कोन आहे का हा, तर नाही, हा त्रिकोणाचा काय आहे, बाह्य कोन आहे, म्हणून त्याला दूरस्थ म्हणजे असंलग्न, म्हणजे जो संलग्न नाही असा. आंतरकोनाच्या मापाच्या बेरजे एवढे असते. तर हे काय झाले, हे आंतरकोन आहेत. तर ही जी रेषा आहे जर आपण इकडे पुढे वाढवली आणि ही PR आणि ही QR ही जर छेदिका समजली तर हे P आणि Q काय येतात, आंतरकोन येतात. मग ह्या आंतरकोनांच्या मापांची जी बेरीज आहे तेवढं ह्या दूरस्थ आंतरकोनाचे सॉरी बाह्य कोनाचे माप इथे आहे. म्हणजे इथे आपण कसं समीकरण लिहू शकतो, तर मापकोन PRS बरोबर PRS याचं माप कुणाबरोबर आहे, मापकोन QPR अधिक मापकोन PQR. इथे तुमच्या लक्षात आलं असेल आता. त्यानंतर आता आपण शिरोलंब म्हणजे काय हे अभ्यासूयात. इथे तुम्हाला त्रिकोण दिसतोय DEF आणि ह्या डी बिंदूमधून ह्या EF ह्या रेषेवरती ही जी M ही काय आहे, ह्या EFची मध्यगा आहे. म्हणजे डी वरतून शिरोलंब काढलेला आहे या EF रेषेवरती. आणि तसाच हा ई कोन ह्या रेषेने छेदलेला आहे. हा रेषाखंड ह्या DFला शिरोलंब आहे. त्यानंतर ह्या ह्या F कोनातून सुद्धा ह्या DE रेषेला इथे एक शिरोलंब काढलेला आहे आणि इथे मग काय तयार झालेले आहेत, काटकोन तयार झालेले आहेत. आता इथे बघा काय सांगितले शिरोलंब, की त्रिकोणाच्या शिरोबिंदूमधून सम्मुख बाजूवर, सम्मुख म्हणजे कोणती, ही समोरची बाजू, म्हणजे आता हा D, E आणि F हे काय आहेत, या त्रिकोणाचे शिरोलंब आहेत, जे आपण शिरोलंब मागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत की शिरोलंब कसे असतात ते. मग ह्या डी शिरोबिंदूच्या समोरील बाजूवरती जेव्हा लंबरेषाखंडाला त्रिकोणाचा काय म्हणतात, शिरोलंब असे म्हणतात. म्हणजे त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून सम्मुख बाजूवर काढलेल्या लंबरेषाखंडाला, ही काय झाली, DM काय झाली, लंबरेषा झाली. ती कोणावर काढलेली आपण, या EF बाजूवर काढलेली आहे. त्यामुळे ह्या DMला काय म्हणतात, शिरोलंब म्हणतात. तसेच हा आणि हा सुद्धा शिरोलंब आहे. मग आकृतीमध्ये DM काय आहे, शिरोलंब आहे. त्रिकोणाला तीन शिरोलंब असतात, तीन बाजू म्हणून तीन शिरोलंब इथे आपल्याला दिसतात. त्रिकोणाचे तीनही शिरोलंब एकसंपाती असतात. म्हणजे एकसंपाती म्हणजे काय, एकाच बिंदूमध्ये ते एकमेकाला छेदतात. आता हे मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल शिरोलंब म्हणजे काय. आता आपण पुढचा जो उपघटक आहे तो आहे त्रिकोणाच्या बाजूचे लंब दुभाजक. आता इथे तुम्हाला आकृती दिसते, त्रिकोण दिसतोय एक ABC, यामध्ये हा इथे काय दिसतोय, मध्यबिंदू दिसतोय त्रिकोणाचा. मग आता ह्या त्रिकोणाच्या मध्यबिंदूतून जाणाऱ्या लंबरेषेला त्या बाजूचा लंब दुभाजक असे म्हणतात.
त्रिकोणाला तीन लंबदुभाजक असतात. त्रिकोणाच्या तीनही बाजूंचे लंबदुभाजक एकसंपाती असतात. आता रेषा एल ही रेख BCची लंबदुभाजक आहे, म्हणजे ही रेषा जी आहे एल ही काय आहे? या त्रिकोणाची लंबदुभाजक आणि तिने काय केलेलं आहे? या BC रेषेचे दोन समान भाग केलेले आहेत. म्हणजे बी हे ह्या ज्या दोन रेषा इथे दाखवल्या आहेत त्या काय दाखवतात आपल्याला? सूचक काय करतात की ह्या दोन रेषांचं माप काय आहे? समान आहे. इथे आपण अजून एखादा पॉईंट घेऊन आपण असं म्हणू शकतो की ही BO, आपण हा समजा O धरूयात, तर BO आणि OC हे काय आहे? एकाच मापाची आहे असं आपण म्हणू शकतो. आणि हा पण काय असतात, हा लंबदुभाजक कसा असतो? एकसंपाती असतो. एकसंपाती म्हणजे काय? एकाच बिंदूमध्ये हे तीनही एकमेकाला हे लंबदुभाजक छेदतात. आता पुढचं बघूयात आपण त्रिकोणाची मध्यगा. आता इथे तुम्हाला त्रिकोण दिसतोय ए, बी आणि सी. इथे पण काय केलेलं आहे, ह्या ए शिरोबिंदूतून ह्या BC बाजूवरती एक लंबदुभाजक काढलाय, तसाच या बी शिरोबिंदूतून ह्या AC वर काढलाय आणि ह्या सी शिरोबिंदूतून या AB वर काढले आणि ते ज्या बिंदूमध्ये त्यांना छेदतात त्या बिंदूंना PQR असे नाव दिलेले आहे. आता हे एकसंपाती असल्यामुळे इथे जो बिंदू आहे त्या बिंदूला नाव दिले जी. आता इथे बघा त्यांनी काय सांगितले, त्रिकोणाचा शिरोबिंदू व त्यासमोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडास त्रिकोणाची मध्यगा म्हणतात. ही काय झाली? त्रिकोणाची मध्यगा झाली. आता त्रिकोणाला तीन मध्यगा असतात. आता त्रिकोणाच्या तीनही मध्यगा एकसंपाती असतात. म्हणजे आता हा जो घटक, हे जे वाक्य आहे की नाही, त्रिकोणाच्या तीनही मध्यगा एकसंपाती असतात, तर मध्यगा त्रिकोणाचे लंबदुभाजक आणि त्रिकोणाचे शिरोलंब हे तीनही कसे असतात? एकसंपाती असतात, म्हणजे ते एकाच बिंदूमध्ये एकमेकाला छेदतात. हे आता तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणून आकृतीमध्ये रेख AP ही त्रिकोणाची मध्यगा आहे. जी हा गुरुत्वमध्य आहे. गुरुत्वमध्य म्हणजे काय? ज्या बिंदूमध्ये त्यांनी एकमेकींना छेदलेलं आहे, म्हणजेच ते एकसंपाती बिंदू जी आहे. आणि त्रिकोणाचा गुरुत्वमध्य हा प्रत्येक मध्यगेला 2:1 गुणोत्तरात विभागतो. म्हणजे AZचं जे माप आहे ते 2 असणार आहे आणि ह्या ZPचं जे माप असणार आहे किंवा AG धरा तुम्ही, हा जी बिंदू धरू आपण, AG छेद GP 2/1 हे त्याचं गुणोत्तर आहे. आता पुढे कोन दुभाजक. आता कोन दुभाजक कुणाला म्हणायचं? तर ह्या बी बिंदूतून ह्या AC रेषेला ज्या रेषेने छेदलेलं आहे किंवा ह्या ए शिरोबिंदूतून ह्या BC बाजूला छेदलेलं आहे आणि सी शिरोबिंदूतून BA बाजूला छेदलेलं आहे. म्हणजे जसं शिरोलंब त्रिकोणाच्या लंब त्रिकोणाच्या बाजूचे लंब दुभाजक आणि त्रिकोणाची मध्यगा, थोडक्यात हे तेच आहे. फक्त हे काय आहे? कोन दुभाजक. आता इथेही कोन दुभाजकाच्या संकल्पनेमध्ये हे दिलेले आहे, म्हणून त्रिकोणाचे तीनही कोन दुभाजक एक संपाती असतात. म्हणजे याच्यावरून कन्क्लुजन आपल्याला काय मिळतं? त्रिकोणाचे शिरोलंब, त्रिकोणाच्या बाजूंचे लंब दुभाजक आणि त्रिकोणाची मध्यगा आणि कोन दुभाजक हे चारही ज्या गोष्टी आहेत, जे घटक आहेत ते काय आहेत? त्रिकोणाचे म्हणजे त्रिकोण ते एकसंपाती असतात आणि ते तीन कोन दुभाजक असतात, तीन त्रिकोणाच्या मध्यगा असतात, तीन त्रिकोणाचे लंब दुभाजक असतात, तीन त्रिकोणाचे शिरोलंब असतात. ह्या गोष्टी इथे आपल्याला लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.